नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी कृष्ण जन्माष्टमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि त्यानिमित्ताने मी आज आपल्यासमोर कृष्णाची एक गवळण सादर करणार आहे.
देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, मथुरा या नगराला यशोदेने सांभाळ केला. देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, मथुरा या नगराला यशोदेने सांभाळ केला. त्याच दिवशी नंदा घरी एक मुलगी आली जन्माला, हो मुलगी आली जन्माला. वासुदेवाने मुलगा ठेविला, वासुदेवाने मुलगा ठेविला, मुलगी घेऊन आला यशोदेने सांभाळ केला. देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, मथुरा या नगराला यशोदेने सांभाळ केला. बालपणी गोपाळ घेऊनी गाई चारण्या जाती हो, गाई चारण्या जाती हो, मथुरेमध्ये जाऊन मारिले कंस मामासी हो, कंस मामासी हो. माहित नाही काही कुणाला, माहित नाही काही कुणाला, शिवशंभूचा चेला यशोदेने सांभाळ केला. देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, देवकीच्या पोटी कृष्ण जन्मला, मथुरा या नगराला यशोदेने सांभाळ केला, यशोदेने सांभाळ केला.